भाजपचे आमदार गणेश नाईक आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. कल्याण-डोंबिवली महापालिकेतील चौदा गावं नवी मुंबई महापालिकेमध्ये घेण्याचा निर्णय नगर विकास खात्यानं घेतलेला आहे. या निर्णयाला आमदार गणेश नाईक यांनी विरोध केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या चौदा गावांच्या विकासाचा अतिरिक्त निधी द्यावा लागेल अशी मागणी सुद्धा नाईकांनी केल्याचं कळतंय. अतिरिक्त निधी न दिल्यास चौदा गावं नवी मुंबईमध्ये नको अशी भूमिका नाईकांनी घेतल्याची माहिती मिळते. त्यामुळे दोन्ही दिग्गज नेत्यांमध्ये वाद पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजपचे आमदार गणेश नाईक आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. कल्याण-डोंबिवली महापालिकेतील चौदा गावं नवी मुंबई महापालिकेमध्ये घेण्याचा निर्णय नगर विकास खात्यानं घेतलेला आहे. या निर्णयाला आमदार गणेश नाईक यांनी विरोध केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या चौदा गावांच्या विकासाचा अतिरिक्त निधी द्यावा लागेल अशी मागणी सुद्धा नाईकांनी केल्याचं कळतंय. अतिरिक्त निधी न दिल्यास चौदा गावं नवी मुंबईमध्ये नको अशी भूमिका नाईकांनी घेतल्याची माहिती मिळते. त्यामुळे दोन्ही दिग्गज नेत्यांमध्ये वाद पेटण्याची शक्यता वर्तवली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.